भाऊ रंगारींचा फोटो लावा अशी काही लोकांची मागणी होती, ते आपण काही फोटो वगैरे लावणार आहे?
आम्ही कोणाचेच फोटो या ठिकाणी लावणार नाही.
पुणे महानगरपालिका गणपती उत्सव.
भाऊ रंगारींचा फोटो लावा अशी काही लोकांची मागणी होती, ते आपण काही फोटो वगैरे लावणार आहे?
आम्ही कोणाचेच फोटो या ठिकाणी लावणार नाही.
पुणे महानगरपालिका गणपती उत्सव.
शकता की जो काही लोगो जरी सार्वजनिक गणेशोत्सव जो बनला जात असेल त्याच्यावरती 126वं वर्ष यावं, त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक म्हणून भाऊसाहेब रंगारींचा फोटो त्याच्यामध्ये ॲड केला जावा. म्हणजे त्यामध्ये 3 फोटो होतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक भाऊसाहेब रंगारी आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रसारक लोकमान्य टिळक. त्याचबरोबर त्या फोटोमध्ये गणपतीचा एक फोटो असणारच आहे, तर हा सर्वप्रथम गणपती आहे, तर ह्या गणपतीचा फोटो त्या लोगोमध्ये असला पाहिजे. अशा मी मूलभूत 3 मागण्या केलेल्या होत्या त्यामध्ये, त्याच्यामध्ये लोगोच्या संदर्भामध्ये. आज जे कळते की महापौरांनी आणि महानगरपालिकेने हा जो काही निर्णय घेतला आहे की लोकमान्य टिळकांचा लोगो हटवायला पाहिजे, ह्याच्यावरनं आमच्या 2 महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया अशा आहेत की आम्हाला ह्या गोष्टीचा निषेध करावा असं वाटतं की त्यांनी लोकमान्य टिळकांचा फोटो त्यातून वगळलेला आहे. त्याचबरोबर एका अर्थी असंही वाटतंय की महापालिकेने आणि महानगरपालिकेने आणि महापौरांनी हे मान्य केलेलं आहे की भाऊसाहेब रंगारी हे सार्वजनिक उत्सवाचे जनक आहेत, पण मग असं षडयंत्र रचायची काय गरज आहे की भाऊसाहेब रंगारींचा फोटो टाकावा लागेल म्हणून लोकमान्य टिळकांना त्यांनी वगळले. हे त्यांनी खूप चुकीचं कार्य आणि कृत्य केलेलं आहे.
सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक हे लोकमान्य टिळकच आहेत. या संदर्भामध्ये आपण अनेक इतिहासाचे संदर्भ तपासून पाहावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल ती लोकं माझ्याकडे आली होती आणि त्यांनी हे गणेशोत्सवाचं 126वं वर्ष आहे असं त्यांचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. या संदर्भातले इतिहासाचे संदर्भ जे आहेत ते ज्यांना तपासायचे असतील त्यांनी तपासून पाहावे. त्या काळामध्ये इंग्रजी शिक्षणाने हिंदूंच्या एकंदरच वागण्या बोलण्यामध्ये सुद्धा एक प्रकारची शिथिलता आली होती आणि त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी, समाज प्रबोधन व्हावं यासाठी टिळकांनी या धर्माचा आधार घेतला आणि त्याच्यावरती गणेशोत्सव सुरू केला.
पण राज्य सरकारनी जर हे केलं की 125व्या वर्ष मागचं होतं, राज्य सरकारचं स्वतःचंच तो रिपोर्ट आहे. असं असताना 126वं तुम्ही कसं काय म्हणता? आणि राज्य सरकार पण असं म्हणतं की 126वं आणि त्यांनी पैसे त्याच्यासाठी तरतूद करून ठेवली. कारण त्यांनी राज्य सरकारचे कागदपत्र पण जोडले की राज्य सरकारनेच सांगितलं की 125वं वर्ष हे मागचं वर्ष होतं म्हणून.
नाही, त्या संदर्भातली माहिती नाही मला, राज्य सरकारने या संदर्भामध्ये काय केलं ते, परंतु राज्य सरकारने देखील यावर्षी 125व्या वर्षाच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवलेले आहेत.
त्यांनी कागदपत्र पण दिली आहेत त्याची. म्हणजे भाऊ रंगारींनी हे सुरू केलं होतं आणि ते या या वर्षी सुरू केलं होतं आणि ते त्या 125 वर्ष पूर्ण असा उल्लेख आहे असं त्यांनी सांगितलं.
काय तो चरित्रकोशामध्ये उल्लेख असल्याचं हे.
तशी कागदपत्र पण दिली आणि राज्य सरकारने ते मान्य करून तसं हे पण दिलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तेच मी सांगते की ह्यातले इतिहासाचे संदर्भ शोधून घेतले पाहिजेत.
गेल्या काही दिवसांमध्ये महापौरांनी आम्हाला 3 वेळा आश्वासन दिलेली होती की आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून पुढच्या सगळ्या गोष्टी ठरवल्या जातील, पण असं काही न करता एकाएकी घाई गडबडीने हा कार्यक्रम सोहळा आयोजित केला आहे त्यांनी. तर ह्या कार्यक्रमाचा तर आमचा पूर्णपणे निषेध आहेच. तसंच लोकमान्य टिळकांचा फोटो जो त्या लोगोमधून वगळला आहे त्याचाही आमचा निषेध आहे. आम्हालाही कार्यक्रमाला आमंत्रण पत्रिका दिलेली आहे, त्यांनी सत्कारासाठी बोलवलं आहे, पण आम्ही त्या कार्यक्रमाचा आता काय करणार हे आमचे लिगल ॲडवायझर आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती त्यांच्याशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार आहोत.
पुणेकरांचे पैसे कर रूपाने आलेले असतात, निश्चित आपण ते विविध कार्यक्रमांना उत्सवांसाठी साजरे केले पाहिजेत, त्या बाबतीत दुमत नाही. पण खोटा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाऊ नये अशी मागणी मी माननीय आयुक्तांनी महापौरांकडे करतो. कारण असं जर झालं तर निश्चित कुठल्याही राष्ट्रपुरुषावर तो एक प्रकारचा अन्याय केला असं होईल. ज्या पद्धतीने भाऊसाहेब रंगारींनी त्या काळामध्ये इंग्रजांच्या विरोधात स्पष्टपणे आपली भूमिका मांडत असताना संपूर्ण जगाला सार्वजनिक गणेशोत्सव दिला, त्या ठिकाणी त्या भाऊसाहेब रंगारींवर अन्याय करण्याचं काम ही आताची महानगरपालिका किंवा या ठिकाणी भाजपची सत्ता या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरेल असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, आदरणीय लोकमान्यांप्रती निश्चित मला आदर आहे. गणेशोत्सवचा प्रसार प्रचार हा निश्चित त्या ठिकाणी माननीय लोकमान्यांनी वाढवला, त्या बाबतीत माझ्या मनात बिलकुल यत्किंचित शंका नाही. पण भाऊसाहेब रंगारी हे पुण्यातील किंवा जगातील गणेशोत्सवाचे जनक आहेत, या बाबतीतलं शिक्कामोर्तब गेल्याच वर्षी झालेलं आहे. त्याच्यामुळे हा वाद वाढू नये असं मला या ठिकाणी महापालिकेला विनंती करायची आहे.
मुक्ताताई टिळक महापौर म्हणून हे जाणून राजकारण करतायत की जेणेकरून भाऊ रंगारींचा इतिहास आता प्रसिद्ध होत चाललेला आहे सगळ्या ह्याच्यातून, तर तो नामशेष व्हावा आणि त्यांचं नाव कुठेही राहू नये यासाठी त्यांचा सगळा खेळ चाललेला आहे. त्याचबरोबर हा जो 2 कोटी का 7 कोटीचा खर्च आहे, हा खर्च करताना त्यांनी योग्य रीतीने ते चाललेलं नाही आहे सगळं. आम्हाला खर्चाला विरोध नाही आहे, पण हा पब्लिक नागरिकांच्या कराच्या पैशातून हा खर्च केला जातो आहे. आणि ढोल लेझिम पथकं हे जे कार्यक्रम चाललेले आहेत, जर का मिरवणूक आमच्यावर खटले दाखल झालेले आहेत, डेसिबलचा भंग झाला म्हणून, मग 5000 ढोल वाजतील, डेसिबलचा भंग होणारच आहे. किंवा आत्ता ज्या स्पर्धा चालल्या आहेत म्हात्रे ब्रिजपाशी, त्याची पण डेसिबल सगळ्यांनी तपासायला पाहिजेत ना, कारण कायदा तर सगळ्यांना एकच आहे, ध्वनी प्रदूषण तो कायदा आहे सगळा. आणि आम्ही मुक्ता त्यांना पत्र दिलेली आहेत, मुरलीधर मोहोळांना दिलेले आहे, आयुक्तांना दिलेले आहेत, मुख्यमंत्री तावडे आणि माननीय पंतप्रधान सगळ्यांकडे कळवले, त्यांच्याकडे आम्हाला रजिस्टर नंबर आलेले आहेत. पण त्याच्यानंतर पुढेही 15 दिवसात कुठलीही कारवाई झालेली नाही. म्हणून आम्हाला न्यायालयाचं जन आंदोलन करून आता न्यायालयाचा निर्णय येईल 20 तारखेपर्यंत, त्याप्रमाणे आम्हाला पुढची कृती करणं भाग ठरणार आहे तिथं.